9 महिने झालेत, आमचा मुलगा आम्हाला सापडत नाहीये असं वेळोवेळी वारंवार सांगत होतो, तरी पण पोलिसांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि आज जर त्यावेळेला त्या दुर्वास पाटीलकडे चौकशी केली असती, तपास केला असता, तर हे पुढचे मर्डर थांबले असते, त्याची हिंमत झाली नसती. जयगडचे पोलीस नालायक आहेत, कारण की ह्या नालायक पाटील, कुलदीप पाटील मला वाटतं, ह्या कुलदीप पाटीलने ह्या दुर्वास पाटीलकडे फक्त भांडी घासायची बाकी ठेवलेली आहेत. कारण की हा दुर्वास पाटील हा दारूवाला आहे, त्याच्याकडे पैसा आहे आणि त्याचं वय कमी असल्यामुळे त्याला तेवढी अक्कल नाहीये. तो बापाचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे आणि बारचा मालक असल्यामुळे त्याला वाटेल तेवढा पैसा हातात येत होता, तो पोलिसांवर खर्च करत होता. हा माझा स्वतःचा आरोप आहे की पोलीस त्याच्या घरी भांडी घासायला फक्त राहायचे बाकी होते. हा कुलदीप पाटील जो PSI आहे, याने संगनमत करून ह्या दुर्वास पाटीलची हातमिळवणी करून त्याला केलेल्या मर्डरमध्ये अक्षरशः मदत केलेली आहे. कारण की आम्ही नाव घेऊन जेव्हा दुर्वास पाटीलचं सांगत होतो की ह्या दुर्वास पाटीलनेच आमच्या मुलाला गायब केलेला आहे, त्याची चौकशी करा, त्यावेळेला कोणत्याही पोलिसांनी आमच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्ही लेखी अर्ज दिलेले आहेत, आमच्याकडे लेखी पुरावे आहेत मागच्या अर्जांचे की ह्याला ताब्यात घ्या, आमच्या मुलाचा शोध करा. आज ती बाई वेडी व्हायच्या वेळेवर आलेली आहे की माझा मुलगा आज अचानक शनिवारी बोलवतायत, रात्रीच्या 9:30 वाजता बोलावून सांगतायत हा आरोपी गुन्हा कबूल करतोय. एका गुन्ह्यामध्ये या आरोपीला आणलाय, दुसरा गुन्हा तो कबूल करतोय. आणि हा जो तपास केलेला आहे हा रत्नागिरी शहरच्या पोलिसांनी केला आणि म्हणूनच हा आता राकेशचा गुन्हा उघड झालेला आहे. कारण की हाच जर पुन्हा आरोपी जयगड पोलिसांच्या ताब्यात असता तर त्यांनी हा सुद्धा खून दाबून टाकला असता. हा माझा स्पष्ट आरोप आहे. जयगडचे पोलीसच आज त्या खुन्याला मदत करणारे खुनी ठरलेले आहेत आणि त्यांच्यावर ही चौकशी लागली पाहिजे.